आपल्यासोबत विधान परिषदेचे आमदार Vikram Kale आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. एकंदरीत आपण पाहतोय सत्तेमध्ये तुम्ही आहात, मात्र तरीही तुम्हाला आंदोलन करावं लागते. नेमकं प्रकरण काय, मागणी कसली होते?
नाही, राज्यातल्या दिनांक एक नोव्हेंबर पाच पासून या राज्यामध्ये नवीन पेन्शन योजना लागू झालेली आहे आणि त्या बाबतीत गत अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही मुख्यमंत्र्यांनी सर्व संघटनांची बैठक नागपूरला घेतलेली होती आणि या पेन्शन, जुनी पेन्शन देण्याबाबत सरकार फेरविचार करेल असं आश्वासन दिलेलं होतं. त्या अनुषंगानं सरकारनं निर्णय घेतला आहे आणि सुधारित पेन्शन लागू केली, परंतु ते एक नोव्हेंबर पाच नंतरच्यांना केलेले आहे. पण एक नोव्हेंबर पाच पूर्वी सुद्धा जुनी पेन्शन असताना काही जे आमचे शिक्षक कर्मचारी आहेत, जवळपास सव्वीस हजार हा वर्ग आहे, त्यांना जुन्याऐवजी नवीन पेन्शन योजना देण्याचं सरकार म्हणत आहे. आमची सुप्रीम कोर्टामध्ये शिक्षकांच्या वतीनं केस सुरू आहे. सरकार सर्वोच्च आहे, त्याचा निकाल अजून लागलेला नाही आहे. सरकारनं निर्णय घेतला तरी केस आम्ही माघार घेणार, हे पण आम्ही लेखी सरकारला शिक्षकांच्या वतीने दिलेला आहे. त्यामुळे आमची शासनाला विनंती आहे की पेन्शन हा विषय कुटुंबाशी, जीवनाशी निगडीत आहे, त्यामुळे या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घ्यावा आणि ज्या टप्पा अनुदानावर शाळा आहेत वीस चाळीस साठ दरवर्षी त्यांना टप्पा वाढवला जातो, तो वाढवलेला नाही, तो पण पुढचा टप्पा द्यावा आणि ह्या सर्व शाळांना शंभर टक्के अनुदान द्यावं, ही मागणी घेऊन आम्ही आंदोलन करतोय.
जुन्या पेन्शन बाबत वारंवार आंदोलन करावं लागते. आझाद मैदानात सुद्धा आंदोलनं झाली आहेत, विधान भवनाच्या पायऱ्यांवरती सुद्धा तुम्ही आंदोलन केले. विरोधात असताना सुद्धा हीच मागणी होती, सत्तेत आल्यानंतर हीच मागणी होती. नेमकी मागणी पूर्ण कधी होणार? नेमका अडथळा कुठे येतोय?
नेमका अडथळा हे वित्त विभागातले काही अधिकारी त्या ठिकाणी घालतायत, त्यांची निगेटिव्ह भूमिका त्याच्यामध्ये आहे. मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ह्याच्यामध्ये लीड करावी. आमचं शिष्टमंडळ परत आज उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. त्यांनी हा सरकार म्हणून शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा सहानुभूतीने विचार करून निर्णय घेतला तर हा प्रश्न सुटू शकतो, असे आमचं मत आहे.
तुम्ही वित्त विभागाचा मुद्दा उपस्थित केला. वित्त विभाग तर तुमच्याचकडे आहे, अजित पवारांकडे, आणि एकंदरीत पाहतोय की तुम्ही याबाबत त्यांना काही सांगणार का? जे अधिकारी आहेत त्यांना समन्स देण्याबाबत तुम्ही मागणी करणार?
आज सकाळीच मी माननीय आमचे नेते उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटलोय. त्यांना हा विषय पूर्णतः त्या ठिकाणी लक्षात आणून दिलाय. त्यांनी संबंधित सचिवांना बोलून याबाबत सुद्धा काय मार्ग काढता येईल अशा सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं निश्चितपणाने मुख्यमंत्री सर्वोच्च आहेत, त्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हा निर्णय घेतला तर निर्णय होऊ शकेल.
एक शेवटचा प्रश्न आहे, लवकरच आता विधान परिषदेची निवडणूक सुरू होते. एकंदरीत सर्व आमदारांना हॉटेलवरती घेऊन जात आहे. काल आपण जर पाहिलं तर आमदार हे करता सिद्धिविनायकच्या मंदिराला गेले होते अजित पवारांसोबत. नेमकं आमदारांना सोबत ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे का? मतदान हे क्रॉस क्रॉस मतदान होण्याची भीती आहे का?
नाही, आपण बघतो की ह्या विधान परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत त्या आपण अगदी त्या लिमिटेड मतदान असतं, मोजकं मतदान असतं, त्यामुळे एकही मत वाया जाऊ नये, एकही मत फुटू नये.
ही काळजी प्रत्येक पक्षाचे नेते घेत असतात. त्यामुळं आमदार हे सगळे आमच्या पक्षाचे आमच्या सोबत आहेत. यापूर्वी सुद्धा जेव्हा निवडणूक जाहीर झालेली नव्हती त्यावेळेस सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर आमच्या सर्व जे आमच्या विधानसभेचे आमदार आहेत आणि विधान परिषद आमदार सर्वांनी मिळून एकमुखानं माननीय अजितदादा पवार साहेबांवर त्या विश्वास दाखवलेला आहे आणि आम्ही सर्वजण आपल्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहोत, हे पण सर्वांनी समक्ष हजर राहून सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे आमचा कुठलाही मत किंवा कुठलाही आमदार फुटणार नाही. आमचे दोन्ही उमेदवार पूर्ण मतांनी निवडून येतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही म्हणतात की आमचे दोन्ही उमेदवार निवडून येतील, मतांचं गणित पाहिलं तर महाविकास आघाडीने तीन उमेदवार रिंगणात ठेवलेत, मग नेमका कोणाचा पराभव याच्यामधून करायचा? कारण मिलिंद नार्वेकरांनी सुद्धा उद्धव ठाकरे गटाकडून जो तो फॉर्म अर्ज जो आहे तो भरलेला आहे.
नाही, आता महाविकास आघाडीकडून जास्तीचा उमेदवार दिला गेलेला आहे. त्यांनी तो कशाच्या बळावरती दिला किंवा त्यांच्याकडे तेवढं पुरेसं संख्याबळ नाही आहे असं असताना त्यांनी तो उमेदवार देऊन त्या ठिकाणी परीक्षा घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे ते कुठून मतं मिळवतात, त्यांना त्यांना कशी मतं मिळतात शेवटी हे त्यांना बारा तारखेला माहीत होईल. पण मला वाटतं की शेवटी कुणाला तरी पराजय पत्करावा लागणार.
तुम्हाला कोणाला वाटतं कोणाच्या बाजूने असेल, म्हणजे नेमकं कोणाचा पराभव करण्यासाठी या ही खेळी असेल?
नाही नाही पराभव करण्याची खेळी अशी नाही. ज्यांच्याकडं मतं नाही, ज्या पक्षाकडे मतं आहेत त्यांनी आपापले उमेदवार दिलेले आहेत. आता ज्यांच्याकडे मतच नाही त्यांनी बाबा तुम्ही फॉर्म भरा असं म्हणजे काही उमेदवार दिलेत, त्यांचं काय व्हायचं ते आपण बारा तारखेला पाहणार आहोत.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते विधान परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Vikram Kale. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.